संगीत श्रीमद भगवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याची सांगता शनिवारी उत्साहात करण्यात आली.
Balkrushna nagar येथील नगरसेविका ज्योती राजाराम मोरे यांच्या वतीनं एकतीस जानेवारी ते सहा फेब्रुवारी दरम्यान sangit bhagwat katha ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली शेदूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
या भारतामध्ये सर्व प्रेमानं राहणारे, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदू है हम वतन है हमारा, हे प्रीत जाकी रीत सदा, मैं गीत वही के गाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, भारत की बात सुनाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत
आयोजित कार्यक्रमाला छोटू चव्हाण, राजाराम मोरे, भास्कर सातपुते, बाळकृष्ण शेवंते, अशोक तनपुरे, तुकाराम वाकचौरे, जे के गाडेकर, प्रकाश माने यांच्यासह परिसरातील भाविकांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती.